तर बघा काय बातमी आहे, तुमच्या गावातील जिप शाळा बंद होणार का? महाराष्ट्र शासनाने पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संच मान्यता सुधारित वे सुधारित धोरण प्रसिद्ध केले आहे. या धोरणानुसार शाळांसाठी शिक्षक आणि शिक्षकेतर पदाची मंजुरी केली जाते. गेल्या काही वर्षात जिल्हा परिषदेच्या शाळावर विद्यार्थी संख्या कमी होत आहे. नवीन धोरणानुसार संच मान्यता विद्यार्थी पदसंख्येऐवजी आधार व्हॅलिड संख्या केली असल्याने अनेक शाळांमध्ये विद्यार्थी संख्या पुरेशी असूनही आधार कार्ड अपडेट नसल्याने शिक्षक अतिरिक्त ठरवले जात आहेत. त्यामुळे जिप शाळेतील शिक्षकांची संख्या कमी होणार आहे. दुसरीकडे वीसपेक्षा कमी विद्यार्थी संख्येच्या शाळात एकही शिक्षक मंजूर नाही. त्यामुळे शाळा बंद करून येथील विद्यार्थ्यांना नजीकच्या शाळात पाठवले जाणार आहे. मुख्याध्यापकांची संख्या कमी कमी होणार आहे. आधी इयत्ता पाच ते सात या तीन वर्गांना पंचेचाळीस विद्यार्थ्यांना चार शिक्षक शिकवित होते. ते आता इयत्ता सहा ते आठच्या तीन वर्गासाठी पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना फक्त दोन शिक्षक शिकवतील. इयत्ता पहिली ते पाचवीच्या प्राथमिक शाळेवरील शिक्षक तसेच मुख्याध्यापकांची संख्यासुद्धा नवीन शिक्षक धोरणानुसार मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे. कमी पटसंख्येमुळे राज्यातील हजारो शाळांवर बंदची टांगती तलवार आहे. संच मान्यतेतील नवीन शासन निर्णय जाहीर केल्यामुळे बालकांचा शिक्षणाचा हक्क बाधित झाला आहे. वस्ती वाडी वस्ती पाडा तांड्यातील गरिबांच्या मुलांची शाळा बंद होणार. या मुलांना शिक्षणापासून वंचित राहावं लागणार आहे. हा निर्णय शासनाने मागे घ्यावा अशी मागणी केलेली आहे. वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळाकडे एकही शिक्षक मंजूर नसल्याने या शाळावर संकट आहे. तसेच जिल्हा परिषदेच्या अशा चारशे पन्नास शाळा आहेत, त्या शाळा बंद होतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.